अनामिका आणि सोहम हे दोघं एकमेकांना कलर लावत असतात. सोहम म्हणतो होली आहे असं म्हणत अनामिकाला अगदी खुश होऊन सोहम कलर लावत असतो. इकडे वेटरने तीन चार ग्लास भरून भांग आणलेली असते. सोहम तिला म्हणतो, अगं एवढी सगळी तू एकटी पिणार आहेत का? त्यावर ती म्हणते, अरे तुला कोण म्हणलं मी हे सर्व एकटी पिणार आहे. हे सर्व त्यांचं सुरू असतं. तेवढ्यात काजलचं लक्ष दोघांवरती जातं. अनामिका सोहमला म्हणते, कोण म्हटलं तुला ही सर्व एकटी भांग मी पिणार आहे, तू पण पिणार आहेस. असं म्हणत ते एकमेकांना भांग पाजतात. ते दोघं भांग पितात. काजल हे सर्व अगदी पाहत असते. काजलच्या डोळ्यातून पाणी येतं. दोघांमधील जे काही मस्ती सुरू आहे ते पाहून काजलला खूप वाईट वाटत असतं. तेवढ्यात काजल शेजारी राहुल येऊन उभा राहतो. राहुल एकटं काजलचं लक्ष दे देत असतं. राहुलचं थोडंसं काही लक्ष लक्षात येतं म्हणून तो थोडासा बाजूला जातो. काजल, सोहम आणि अनामिका जिथे आहेत तेथे एक पाऊल टाकत त्याच्याकडे पाहत असतो. काजल मात्र दोघांकडे पाहत असते, विचार करत असते की जे काही म्हणालेत की वेळ आल्यानंतर गोष्टी आपोआप व्यवस्थित होतात, एकदा सोहमशी बोलायला हवं असा विचार ती करत असते. परंतु तिला वेळच भेटत नाही, कारण त्याच्यासोबत अनामिका असते. काजलला सोहमचं सोबत बोलायचं असतं, परंतु ती लांबूनच सोहमला खुणावण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात सोहमचे लक्ष काजलवर जाते आणि सोहम मुद्दाम काजलसमोर येऊन नाटक करतो. काजलला हे दाखवण्यासाठी तो खाली बसतो आणि अनामिकाचा हात आपल्या हातामध्ये धरतो. अनामिकाला म्हणतो की तुम्हाला एका प्रश्नाचं विचारलं होतं ना उत्तर. राहुल लगेचच या दोघांचा फोटो आणि व्हिडिओ शूट करत असतो. काजलसुद्धा हे सर्व पाहत असते. सोहम अनामिकाचा हात हातामध्ये धरतो आणि तिला म्हणतो की मला तुला उत्तर द्यायचं आहे. I love you Anamika, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. तेव्हा हे सर्व ऐकून अनामिका खूप खुश होते. राहुलला सुद्धा खूप आनंद होतो. परंतु काजलला या गोष्टीचा धक्का बसलेला असतो. तिला खूप वाईट वाटत असतं. तेव्हा अनामिकाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. सोहम तिला म्हणतो I love you बोललेला असतो. अनामिका म्हणते की सोहम तू खरंच बोलला आहे का? सोहम म्हणतो हो. अनामिका आणि सोहम लगेच एकमेकांना मिठीमध्ये घेतात. तिच्या डोळ्यातून काजलच्या पाणी येत असतं, मात्र राहुलने हे सर्व मोबाईलमध्ये शूट केलेलं असतं. काजल खूप रडत असते. अनामिका म्हणते की सोहम खरंच मी आज इतकी खुश आहे. पुन्हा ती सोहमला मिठीमध्ये घेते. आता काजलला इतकं वाईट वाटतं, हे सर्व जे काही सुरू आहे ते काजलला ऐकवतसुद्धा नसतं, बघवत नसतं. ती फक्त रडत असते. त्यानंतर आबा सरोज आणि दिनकर, श्रीकांत, रजनी हे सर्व एकत्र येत असतात. तर आबा दिनकरला म्हणतात की मागच्या वर्षी होळीसुद्धा धमाकेदार झाली होती, यावर्षी रंगपंचमीसुद्धा अशीच धमाल झाली पाहिजे. थोड्या सोहम अनामिकाच्या हाताला धरतो, आबांजवळ घेऊन येतो आणि जोरात म्हणतो, हे बघा आबा, तुमचा शब्द मी खाली पडू देणार नाही. ही होळी दणक्यात साजरी होणार आहे.